जवान संदीप उर्फ श्याम दिनकर गोजरे हे कर्तव्य करत असताना दिनांक तेरा एप्रिल रोजी शहीद झालेत. वंचित बहुजन आघाडी आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने शहीद संदीप गाजरे यांना असताना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि आपल्या भाषणाला मी या ठिकाणी सुरुवात करतो. मित्रो, लोकसभेची असणारी ही निवडणूक एका महत्त्वाच्या टप्प्यावरती येऊन थांबलेली आहे. उद्याच्या समाजव्यवस्थेचं आणि देशाचं कुठच्या पद्धतीने असणारं घडणार आहे याच्या संदर्भात आहे. नरेंद्र मोदी हे असणाऱ्या स्वतःच्या भाषणामधनं सांगतात की बाबासाहेब आले तरी संविधान बदलणार नाही आणि तुम्ही सगळेजण टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करताय. आपण सगळेजण स्वतःला फसवतोय, तसं मोदी तुम्हाला फसवतोय हे असणारं लक्षात. आपण शपथ घेताना कोणाची म्हणतो? तो मुलाची शपथ म्हणतो, बायकोची शपथ म्हणतो, आईबापाची शपथ घेऊन खरं बोलतो मी, पण तो स्वतःची शपथ घेतो का? मेला तर बाप मरेल, पोरगा मरेल, आई मरेल, भाऊ मरेल, अमुक मरेल, पण स्वतः जिवंत राहील अशी असणारी परिस्थिती. याला मी म्हणतो की आम्ही स्वतःलाच फसवतो. मोदीने हाच जुमला केला, मोदीने हाच जुमला केला आणि सांगितलोय की बाबासाहेब सुद्धा ही घटना बदलू शकत नाही. बाबासाहेब एकोणीसशे छप्पनला आपल्यातून निघून गेले, पुन्हा येणार नाही याची खात्री आपल्याला आहे, मला आहे आणि मोदीलाही आहे. घटना बदलल्याचा आरोप कोणावरती केला जातोय तर मोदीवरती केला जातोय, आर एस एसवरती केला जातोय. हे जे आपण आई बाप पोरगा पोरगी अमुक तमुक यांचं शपथविधी घेतोय, तशाच रीतीने मोदी काय म्हणतोय की बाबासाहेब आले तरी घटना बदलू शकत नाही. अरे येणारच नाही तर बदलणार कुठून? सत्तेवरती तू बसलायस, सत्तेवरती नरेंद्र मोदी बसलेला आहे. आरोप केला जातोय की नरेंद्र मोदी बदलणार आहे.
तीन दिवसाच्या सभा आपण बघितल्या तर मोदीचं पहिलं वाक्य असतं की बाबासाहेब आले तरी ही घटना बदलू शकत नाही. आम्ही मोदींना असताना विचारतोय, उद्या तू पंतप्रधान झाला असता तर बायको मरेल, मेला तर भाऊ मरेल, आई मरेल, बाप मरेल. त्याच पद्धतीचं मोदीचं चाललंय, बाबासाहेब आले तरी बदलणार नाही. अरे गाढवा, तू बदलणार आहेस की नाही पहिल्यांदा याचं आश्वासन दे. सत्तेवरती तू बसणार आहेस असं तू म्हणतोयस आणि म्हणून नरेंद्र मोदी सत्तेत बसलात तर बदलणार की न बदलणार हे आपण असताना सांगा. नुसतं बाबासाहेब येऊन बदलणार नाही या जुमल्याला कोणी बळी पडायचं नाही एवढं लक्षात घ्या. आणि आता मोदी का हे बोलायला लागलाय? आता मोदी हे का बोलायला लागलाय त्याचा आपल्याला पाहायचं असेल तर या देशाच्या अर्थमंत्री कोण आहेत? त्यांच्या यजमानाचं नाव आपल्याला माहिती आहे का? परकला प्रभाकरन हे त्यांच्या यजमानांचं नाव आहे. त्यांची पाच दिवसापूर्वी एक मुलाखत यूट्यूबवरती आलेली आहे. ज्यांना माझ्या ह्याच्यावरती विश्वास बसत नाही त्यांनी ती यूट्यूब निश्चितपणे बघावी असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. ते आव्हान करतोय. निर्मला सीतारामनाच्या यजमानांना काहीही बोलण्याची गरज नव्हती. आज सत्तेमध्ये बसलेले आहेत. उद्या नरेंद्र मोदी सत्तेवरती आले तर पुन्हा त्यांना अर्थमंत्री करतील. दोघंही नवरा, त्यांचं नाव द्या, ते टी व्हीवाले आहेत. होय राजा राय. पण त्यांची मुलाखत दिल्यानंतर आणि आल्यानंतर मोदींना मिरच्या झोंबल्या. त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार चोवीसला मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर त्यांनी तीन गोष्टी सांगितल्या. एक गोष्ट म्हणजे एक मुद्दा जो सांगितला, संविधान बदलल्या जाईल. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला, जे गोध्रामध्ये घडलं मोदी मुख्यमंत्री असताना आणि मणिपूर जे घडलं पंतप्रधान असताना, हे भारताच्या जागोजागी घडल्याशिवाय राहणार नाही हे त्यांनी म्हटलंय. आणि तिसरं त्यांनी असताना म्हटलंय की दोन हजार चोवीस ही शेवटची निवडणूक असेल अशी परिस्थिती आहे. सत्तेमध्ये बसलेल्या माणसाला सत्ता हवी असते. ही जी मुलाखत आहे या मुलाखतीतून आपलं मंत मंत्रिपद, आपल्या पत्नीचं असणारं मंत्रिपद घालवण्याची मुलाखत आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याच्याचबरोबर त्यांनी आपला जीव धोक्यात घातला अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांनी आपला जीव जो आहे तो धोक्यात घातला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्यांनी जनतेला आगाह करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदींना पुन्हा प्राईम मिनिस्टर केलं तर या देशाचा नकाशा हा एवढा बदललेला असेल की तुम्हाला ओळखता येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या ज्या मुलाखतीमध्ये आलंय त्याचं दुर्दैव मी असं म्हणेन, आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला माझं असणारं आव्हान राहणार आहे की इथे काँग्रेसचा उमेदवार नाही, सेनेचा उमेदवार आहे. सेनेने काँग्रेसवाल्याला धमकी दिलेली आहे की आम्ही तुम्हाला धडा दिल्याशिवाय, शिकवल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसच्या कार्यकर्त्याला माझं असणारं आव्हान आहे की या मतदारसंघामध्ये तुम्हाला धडा शिकवण्याची संधी आहे वसंत मगर यांच्या माध्यमातून. वसंत मगर यांच्या माध्यमातून तुम्हाला धडा शिकवण्याची संधी आहे. मी जे विचारतोय, काँग्रेसला संधी होती पुन्हा आपल्या पायावरती उभं राहण्याची, परंतु दुर्दैवाने काँग्रेसने शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवला आणि आज आपण असणारा बघतोय की काँग्रेसच्या निवडणुकीमध्ये किती विजय मिळतील, किती विजय मिळणार नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला, अशी असणारी परिस्थिती आहे. मी काँग्रेसवाल्यांना आवाहन करतो की विधानसभेमध्ये आपण दोघंच एकत्र लढू, त्याच्यामुळे मगर ह्यांच्या पाठीमागे आपण उभं राहा आणि निवडून आणा, अशी परिस्थिती आहे. मी सांगत असं होतो की त्या प्रभाकरांनी जी मुलाखत दिली त्याला असणारा विश्वास ठेवणारा गेल्या दहा वर्षाचा डेटा आहे, आपण असणारं लक्षात घ्या. मी माझी माहिती काहीच सांगत नाहीये. चार महिन्यापूर्वी राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना या सरकारने कबूल केलं की सतरा लाख कुटुंब, किती? सतरा लाख कुटुंब की ज्यांची संपत्ती पन्नास कोटीपेक्षा जास्ती आहे, अशांनी नुसता देश सोडला नाही तर देशाचं नागरिकत्व सोडलं, हे आपण असणारं लक्षात घ्या. हे सोडणारे मुसलमान नाहीत, हे सोडणारे ख्रिश्चन नाहीत, हे सगळे सोडणारे हिंदू आहेत, हे आपण असणारं लक्षात घ्या. हे सगळे हिंदू आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, भारतीय जनता पक्ष म्हणतोय की आमचं हिंदूंचं सरकार आहे, पाकिस्तानमधला हिंदू येणार असेल तर त्याला आम्ही नागरिकत्व देऊ, बांगलादेशमधनं येणार असेल त्याला आम्ही नागरिकत्व देऊ, अफगाणिस्तानमधनं येणार असेल त्याला आम्ही नागरिकत्व देऊ. परंतु या देशामधला जो खाऊन पिऊन सुखी आहे, ज्याचं स्वतःचं असणारा समाजामध्ये वजन आहे, इज्जत आहे, अशा असणाऱ्या कुटुंबाच्या पाठीमागे हे लागलेत आणि मजबूर करतात आहेत की तुम्ही असणारा देश सोडून जा, अशी असणारी परिस्थिती आहे. आज त्या सतरा लाख कुटुंबावरती परिस्थिती आली, उद्या आपल्यावरती सुद्धा येऊ शकते, इथल्या व्यापारी वर्गावरती येऊ शकते, इथल्या कोणावरती येऊ शकते. आपल्याला असणारा असं सरकार पाहिजे का याचा विचार आपण सगळ्यांनी या ठिकाणी केला पाहिजे आणि उद्याचं असणारं मतदान केलं पाहिजे, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करतो.
बड्या मुश्किलाने बड्या मुश्किलाने फाळणीच्या वेळेस थॉट्स ऑन पाकिस्तान हे बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलं आणि त्यामध्ये आणि त्यामध्ये भारतामध्ये राहणारा हिंदू हा सुरक्षित कसा राहील, त्याची सीमा कुठे कुठे असताना असली पाहिजे, याची असणारी एक रचना केली आणि त्यातूनच असणारा फाळणी झाली. मुसलमानांचा जो भाग होता तो त्यांच्याकडे गेला आणि उरलेला भारत जो आहे तो इथल्या हिंदूंसाठी राहिला, अशी असणारी परिस्थिती आहे. पण आज आपण बघत असाल की या देशामध्ये जो श्रीमंत हिंदू आहे, जो श्रीमंत हिंदू आहे तो सगळ्यात ज्याला आपण म्हणतो बिहालेला हिंदू आहे, भित्रा आहे झालेला आहे. त्याला भिवावलं जातंय, त्याला डरवलं जातंय, त्याच्यावरती प्रेशर केलं जातंय. ज्याला सहन होत नाही आहे तो नागरिकत्व आणि देश सोडून चाललाय, की ज्याची संख्या सतरा लाख आहे. कधीपासून तर दोन हजार चौदा ते उत्तर देईपर्यंत अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे यांच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये सतरा लाख हिंदू कुटुंब हे देश सोडून गेले, याचं आपण असणारं लक्षात घेतलं पाहिजे. आणि इथे जे एकनाथ शिंदेचे असणारे उमेदवार आहेत ते याच्याबद्दल आवाज उठवतील याबद्दल मला असणारं शंका आहे. ते उठवणारच नाहीत, कारण का ज्या सभागृहामध्ये उत्तर दिलं त्या सभागृहामधले ते सदस्य आहेत त्यावेळेस त्यांनी सरकारला विचार ठणकावून विचारलं पाहिजे होतं की हे तुमच्या राज्यामध्ये कसं घडलं हे असताना सांगवा. ती माहिती देत असताना हे सगळे टाळ्या वाजवत होते आणि स्वागत होतं की सतरा सतरा लाख हिंदू कुटुंब देश सोडून गेले अशी असणारी परिस्थिती आहे. आपल्याला असं प्रतिनिधित्व पाहिजे? मौनी बाबा आपल्याला असणारं प्रतिनिधित्व पाहिजे? याचा विचार आपण सगळ्यांनी करावा असं माझं आपल्या सगळ्यांना या ठिकाणचं आव्हान आहे. मित्रो, सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरेट बॉन्ड जे आहे त्या सगळ्या ह्याच्यातली असणारी माहिती ही जाहीर करायला लावली आणि मी स्टेट बँकेचा आभार मानतो की त्यांनी ती असणारी माहिती जाहीर केली. ती माहितीतून बाहेर काय पडतंय? तर माहितीतून एकच गा माहिती पडते, ही बाजारपेठ आहे. चायवाला बसतो, टपरीवाला बसतो, हा हातगाडीवाला बसतो, भाजीवाला बसतो, सगळ्यात बसतो. पण इथं वसुली केली जाते की न जाते? ते एक वसुली करणार असतो, दादागिरी करून वसुली करणार असतो, त्याला आपण दादा म्हणतो, वसुलीदार म्हणतो. पंतप्रधानांनी सुद्धा तेच केलं, त्यांनी नवीन केलं नाही. ईडीची नोटीस दिली, सी बी आय पाठवलं, आय बी पाठवलं, इन्कम टॅक्स पाठवलं, जेवढी खाती होती तेवढी सगळी खात्याची नोटीस पाठवल्या, धाड घालतो म्हणून सांगितलं आणि रोख रक्कम देतो की नाही तेवढं सांग, रोख रक्कम देतो की नाही तेवढं सांग. आणि त्यातून आपल्याला दिसेल की भारतीय जनता पक्षाला तेरा हजार कोटी त्या ठिकाणी मिळाले, तेरा हजार कोटी त्या ठिकाणी मिळाले. पंतप्रधान कसा पाहिजे तर लोकांना दिलासा देणारा पाहिजे. पंतप्रधान कसा पाहिजे तर लोकांमध्ये विश्वास निर्माण करणारा पाहिजे. कारण आपला असणारा नरेंद्र मोदी हा गल्लीतल्या दादासारखा वागतोय अशी असणारी परिस्थिती आहे. गल्लीतला दादा कसा, गाडी लावायची आहे वसुली कर, नाही तर उद्या तुझी गाडी असताना तोडफोड केला जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. होते की न होते? आता हे जे त्यांनी तेरा हजार कोटी वसुली केले त्याच पद्धतीने केले की न केले? मग मोदी आणि गल्लीतल्या दादामधला फरक काय मला सांगा, आहे का काही फरक? मग अशा दादाला पुन्हा पंतप्रधान करायचं का? आता हा तुम्ही इथे नाही म्हटलाय, गावामध्ये निर्णय करून घ्यायचा की आम्हाला असणारा माणुसकी जपणारा पंतप्रधान पाहिजे, इथे वसुली करणारा पंतप्रधान नाही. हा गावागावामध्ये आपण निर्णय करून घ्या, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय की केंद्रीय काँग्रेसचं नेतृत्व एवढं शांत का बसलं?
राजीव गांधीचा आपण बघत असाल की बोफोर्सच्या निमित्ताने असणारा कपडे फार हे भारतीय जनता पक्षाने केलं. दर दिवशी बोफोर्स हा सभागृहामध्ये उठवल्या जात होता. त्या बोफोर्सच्या तोफखान्याविरुद्ध शंका व्यक्त केल्या जात होती आणि त्यामध्ये घुसखोरी केली म्हणून असणारा आरोप केला जातो, तिथे आरोप केला जातो. माझ्यासारख्याला असं वाटत होतं की काँग्रेसवाल्यांना एक संधी मिळाली, पलटवार करण्याची संधी मिळाली होती. परंतु अजून काँग्रेसचा पलटवार होईल याची अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतोय. पलटवार कुठच्या पद्धतीने होणार आहे? डेसॉल्ट नावाच्या कंपनीकडून आपण राफेलची विमानं घेतली. मनमोहन सिंगने एकशे पस्तीस विमानं घ्यायची ठरवले, मोदीने ते रद्द केलं आणि पस्तीस विमानं फक्त घेतली. उरलेली विमानं भारतामध्ये अंबानी तयार करतील म्हणून बातम्या आल्या. ती पस्तीस विमानं आली, पण अंबानीने उरलेली विमानं कुठे तयार करणार याचा अजून थांग पत्ता नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. साताऱ्यामध्ये सगळे सैनिक बसले आणि त्या सगळ्या सैनिकांनी सांगितलं, प्रकाशराव आम्हाला पक्षाच्या वतीने उमेदवारी आहे. म्हटलं तुम्ही फायनल करा, जो उमेदवार द्याल तो उमेदवार आम्ही असताना उभा करू. आणि आज आम्ही उभा केला. मी त्यांना म्हटलं आम-, तुम्ही का?